स्वतः पवारांनी पण असा तुम्हाला टोमणा मारलाय की आत्मचरित्राची वाट मी पण बघतोय, तर ईडीने कारवाई केलेल्या चार मजल्यांवरती तुम्ही लिहा.
नाही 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 ते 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 एकदम वेगळी गोष्ट आहे.
हां,
आमची जी इमारत आहे C J house, C J house म्हणजे त्याचा इतिहास समजला पाहिजे. ही जागा एकोणीसशे त्रेसष्टमध्ये माझ्या वडिलांनी राजमाता ग्वाल्हेर सिंधिया त्यांच्याकडून ही विकत घेतलेली होती नाईन्टीन सिक्स्टी थ्रीमध्ये.
बरं.
सात बारा तेव्हापासून आमच्या नावावर, वडिलांच्या नावावर आहे. त्या इमारतीच्या मागे काही एक कोणाचा अतिक्रमण होता. तो अतिक्रमण नंतर त्यांनी हायकोर्टकडून म्हणजे ते कारवाई चालली असेल हटवायच्या हटवण्याची, मला माहीत नाही.
हो हो हो
मी तर त्या काळात म्हणजे माझी वय फार लहान होती, त्रेसष्टमध्ये मी म्हणजे एकदम चार पाच वर्षाचा होतो, तर त्या काळात मला काही अंदाज नाही. त्याच्यानंतर कारवाई आमचे फॅमिलीचे काही लोक बघत असतील. त्यावेळेस त्या अतिक्रमण करताना हायकोर्टकडून काही फक्त त्यांना टेनन्सी द्या, कारण पंचवीस वर्षापेक्षा जास्त ते इथे राहिलेलं आहे म्हणून त्यांना ती, आणि ते त्रेसष्टमध्ये ऑलरेडी होता अतिक्रमण करता, तर त्यांनी ते हायकोर्टकडून करून घेतलं आणि नंतर त्यांनी दुसऱ्यांना विकला.
हो हो. Iqbal Mirchi जे
Iqbal Mirchi होता की काय नाही, हाजरा मेमन नाव होता. आता आम्हाला काय माहीत आहे, मी नव्हतो. आणि हे सगळं झालेलं आहे through high court of Mumbai, it is not direct. म्हणजे कोणी काही सरळ सरळ कारवाई नाही केली आहे.
हो हो
मुंबई हायकोर्टच्या कोर्ट रिसिव्हर सी जे हाऊसच्या म्हणजे कम म्हणजे ताबेदार होता आणि त्यांनी त्यांना हटवण्यासाठी आमच्या काही फॅमिलीमध्ये डिस्प्यूट होते, ते सेटलमेंट झाला through Bombay high court including Hazra Memon, जे इक्बालची वाईफ होती, त्यांच्याकडे ती ताबा होता. ते ताबा खाली करण्यासाठी त्यांना ऑल्टरनेटिव्ह जागा, मुंबईमध्ये आज कोणी पण तुम्ही बघा एस आर एचे प्लॉट असेल तर त्यांना ऑल्टरनेट जागा द्यावा लागते.
द्यावं लागतं.
कोणाचाही बिल्डिंग डेव्हलप होत असतील, कोणाच्या भाडूदार भाडूकर असेल त्यांनाही तुम्हाला खाली करून द्यावं लागते, तो ऑल्टरनेट जागा द्यावं लागते. ते ऑल्टरनेटिव्ह जागा जे दिली होती त्याच्यावर ताबा आहे.